हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे प्रीती पाटील जगधने आणि मी तुमच्यासमोर सादर करणार आहे आजच्या लोकसत्ता पेपरचा अनालिसिस. Spectrum Academy करून आपलं सहर्ष स्वागत. आजची जी पहिली न्यूज आहे ती आहे सरकारचे लसीकरण धोरण हे भेदभावजनक आणि असंवेदनशील आहे असं सोनिया गांधी यांचं परि-, प्रतिपादन आहे. आता हे बघा की आता प्रत्येक विरोधक, अ, विरोधक जे आहेत, आता विरोधकाचे जे मत आहेत ते आपल्याला लक्षात घ्यायचे की सरकार हे अपारदर्शक आहे, आक्रमक, संवेदनशील असून चालत नाहीये. सरकारचा दृष्टिकोन स्वीकार सरकारचा दृष्टिकोन पारदर्शक आणि उत्तरदायित्व स्वीकारणारा, सोयीसुविधांना प्राधान्य देणारा असला पाहिजे. म्हणजे, अ, सगळ्यांना लसीकरणचं द-, धोरण जे आहे हे भेदभावजनक आहे असं प्रतिपादन सोनिया गांधी यांनी केलेलं आहे. आता ही कोरोनाची लाट जी आलेली आहे ती निवडणूक आयोगामुळेच आलेली आहे असं मद्रास उच्च न्यायालयाचे ताशेरे आहेत. आता देशातील कोरोनाच्या दुसऱ्या लाटेवरून मद्रास उच्च न्यायालयाने निवडणूक आयोगावर कठोर ताशेरे ओढले. कोरोना फैलावास केवळ आयोगच जबाबदार असून आयोगाच्या अधिकारावर हत्येचा गुन्हा दाखल करावा अशा शब्दात न्यायालयाने आयोगाला फटकारले. आता आपल्याला बघतो की रॅली ज्या आहेत मतदाना, अं, रॅली ज्या काढल्या गेल्या इलेक्शनसाठी आणि खूप सारी गर्दी जमली, त्याच्यामुळे कोरोनाच्या सगणे, अं, संख्येमध्ये रुग्णवाढ, तामिळनाडू आणि पश्चिम बंगालमध्ये जे इलेक्शन झाले त्याच्यामध्ये आपण बघतो की रुग्णवाढ ही भरपूर, अ, संख्येमध्ये झालेली आहे. आता हे जे मद्रास हायकोर्ट आहे ते आर्टिकल आपलं ट्वेंटी वन आहे सगळ्यांचा, राईट टू लाईफ जे आहे ते आपला फंडामेंटल राईट आहे. त्यासाठी मद्रास उच्च न्यायालयाने आपल्या, अ, फंडामेंटल राईटचं कुठंतरी हनन होऊ नये त्यासाठी आयोगाला सुनावलेलं आहे. आता भारताला त्वरित वैद्यकीय मदतीची अमेरिकेने ग्वाही, ग्वाही दिलेली आहे. जे पण आपल्याला रॉ मटेरियल लागते, कोविशिल्ड लस उत्पादनासाठी आवश्यक असलेला कच्चा माल, औषधे व अन्य सामग्री जी साधन सामग्री असते ते जी तातडीने पुरवण्याची ग्वाही अमेरिकेने, अ, भारताला दिलेली आहे. आता ऑस्कर बद्दल आहे, सर्व, अ, सर्वोत्कृष्ट चित्रपटासह महत्वाच्या पुरस्कारावर ठसा, नोमॅडलँड चे ऑस्करवर वर्चस्व. आता हे नोमॅडलँड काय आहे की क्लायू जाओ ही एको-, एकोणचाळीस वर्षीय कोरियाई अमेरिकी दिग्दर्शकाने हा चित्रपट केला असून त्याची निर्मिती फ्रान्सिस मॅकडॉर्मेंड यांची आहे. जेसिका बुडर यांच्या Nomadland surviving America in twenty first century या पुस्तकावर हा चित्रपट आधारित आहे. दोन हजार आठ ते दोन हजार दहा या काळात अमेरिकेमंदीमुळे होणाऱ्या नौ-, नोकऱ्या घरादावर, घरादारावर गेलेल्या अनेक लोकांना आपल्या शहरापासून विस्थापित व्हावे लागले. या विस्थापिताच्या कहाण्या पत्रकार जेसिका बुडर यांनी एकत्रित केल्या होत्या आणि क्लॉई जाओ यांनी या सत्यकथातून या चित्रपटाची निर्मिती केली. या चित्रपटाला आधी Golden Globe, Critic Choice of Award, BAFTA Award, Independent Reputed Award असे अनेक पुरस्कार गेलेले. कोणता? नोमॅडलँड. ओके, आता नोमॅडलँडच्या शिलेदार सर्व, सर्वोत्तम अभिनेत्री ठरलेल्या फ्रान्सिस मॅकडॉर्मेंड यांना सर्व, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शिका म्हणून क्लोई जाओ यांना पुरस्कार भेटलेला आहे. ऑस्कर म्हणजे खरंच खूप मोठा पुरस्कार आहे. तो कोणत्या बुकवर आधारित आहे? Surviving in India in the twenty first century, म्हणजे दोन हजार आठची जी मंदी आहे डिप्रेशनवर हा पिक्चर आहे. अमेरिकेतील मंदीत देशोधडीला लागलेल्या नागरिकांच्या जगण्याची व्यथा या चित्रपटात मांडलेली आहे नोमॅडलँड मध्ये. ओके, म्हणजे क्लोई जाओ ह्या त्याच्या दिग्दर्शिका आहे आणि फ्रान्सिस मॅकडॉर्मंडला अभिनेत्रीचा पुरस्कार भेटलेला आहे. फाईन. आता नेक्स्ट जी आपली न्यूज आहे ती आहे रस्ते विकासासाठी आठ हजार पाचशे कोटीचं कर्ज आणि अवजड वाहनावर पथकर लागू लागू करून वसुली. आता बघा की मुंबई पुणे द्रुतगती जो मार्ग होत आहे तो वादग्रस्त पथकर वसुली वसुलीसाठी, म्हणजे आता हे सीएजीने ऑडिट केलं की तुम्ही हा पथकर का वसूल करतायत, वादग्रस्त आहे. हा कॅग यांच्या मार्फत चौकशी सुरू असतानाच राज्यात पुन्हा एक पथकर संस्कृती फोफावण्याची लक्षणे दिसू लागली आहेत. त्यानुसार आशियाई विकास बँकेच्या अर्थसहाय्याने राज्यात राबविण्यात येत असलेल्या पन्नास हजार कोटी रुपयाच्या रस्त्याची सुधारणा प्रकल्पातील रस्त्यावर अवजड वाहनांना पथकर लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. हे चालू चौकशी चालू असताना त्यांनी सांगितले की एशियाई डेव्हलपमेंट बँक कडून आम्ही कर्ज घेतलेलं आहे आणि त्या कर्ज निधीसाठी आम्ही वाहनांवर पथकर लावत आहोत. ओके, आता बघा की कोरोनाच्या अशी राज्याची स्थिती गंभीर असून नागरिकांवर केवढा भार देणं कितपत उचित आहे हे सरकारला ठरवायला पाहिजे. आता शिखर बँक गैर गैरव्यवहाराची सुनावणी होणार आहे आणि अन्य न्यायाधीशाकडे वर्ग करा असे अण्णा हजारे यांची मागणी आहे. महाराष्ट्र सहकारी बँक गैरव्यवहार प्रकरणाची सुनावणी घेणारे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे ए सी बी न्यायाधीश पूर्वग्रह दूषित असल्याचे दिसून येत असून त्यांच्याकडून घेतल्या जाणाऱ्या सुनावणीत पारदर्शकता नाही. म्हणजे सहकारी बँकेची जी पण सुनावणी आहे त्याच्यामध्ये न्यायाधीश जे आहेत हे त्यांचे प्रिज्युडिशिस आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून पारदर्शकेची मागणी म्हणजे पारदर्शकता नाही होऊ शकत नाही. त्यामुळे या सुनावणीची अन्य न्यायाधीशाकडे वर्ग करा अशी मागणी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी केलेली आहे. ओके, आता उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर मुंबई पोलिसांनी आर्थिक गुन्हे विभागाकडे म्हणजे ई ओ डब्ल्यू या प्रकरणी गुन्हा दाखल केला. या मात्र या गैरव्यवहार प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह एकोणसत्तर जणांविरुद्ध कोणताही पुरावा सापडलेला नाहीये. म्हणजे बघा शिखर बँक जे गैर म्हणजे खूप मोठा घोटाळा आहे आणि कोणताही पुरावा सादर केलेला नाहीये आणि त्यामुळे त्यांचं काय म्हणणं आहे, अण्णा हजारे काय म्हणणं आहे की तुम्ही ह्या न्यायाधीशला चेंज करा जेणेकरून आम्हाला न्याय व्यवस्थित भेटेल. ओके, म्हणजे आपल्याला न्याय व्यवस्थित भेटेल. बाजार समितीची निवडणूक लांबणीवर पडलेली. ऑब्व्हियसली आता कोरोना असल्यामुळे राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका सहा महिन्यासाठी पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. आता घरातही मुखपट्टी करा, आता ही न्यूज राहिली की ही न्यूज होती बरी. घरामध्ये देखील म्हणजे मास्क मास्क वेअर करा असं इथे न्यूज आहे. आता घरामध्ये पण मास्क बांधा अशी केंद्राची सूचना आहे. देशात पुरेसा प्राणवायू असल्याचा देखील त्यांनी दावा केला आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी नागरिकांनी अधिक दक्ष राहायला हवे, त्यासाठी कुटुंबातील सदस्यांनी घरात देखील मुखपट्टी करावी असा सल्ला कोरोना कृती गटाचे प्रमुख आणि नीती आयोगाचे सदस्य आरोग्य व्ही के पॉल यांनी सोमवारी केलेला आहे. ओके, म्हणजे इतकी भयावह परिस्थिती झालेली आहे की आपल्याला घरात देखील मास्क घालायला पाहिजे. आता बघा की मुंबईत बाधिताच्या प्रमाणात घट झालेली आहे असं म्हणणं आहे सर्वेचं. मुंबईत मृताच्या संख्येत मात्र दुपटीहून अधिक वाढ झालेली आहे. आता बघा तीन लाखावरून तीन लाखापेक्षा जास्त रुग्ण प्रत्येक दिवशी आपल्या इथं निघता निघत आहेत. महाराष्ट्रात विक्रमी लसीकरण झालेलं आहे. एकाच दिवशी पाच लाखावरून जास्त लोकांना लसी दिलेल्या आहेत. चांगली बाब आहे. आता नेक्स्ट जी न्यूज आहे ती इम्पॉर्टंट आहे की पंचवीस हजार दोनशे चार मुलं जे आहेत ती शाळाबाह्य झालेले आहेत. शिक्षण विभागाच्या शोध मोहिमेच्या अहवालातील ही आकडेवारी आहे. त्यातून आपल्याला दिसू गेलं की राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने राबवलेल्या शाळाबाह्य मुलाच्या शोध मोहीम म्हणून सहा ते चौदा वयोगटातील पंचवीस हजार दोनशे चार मुले शाळाबाह्य झाले. म्हणजे बघा सहा ते चौदा वयोगटांना तर राईट टू एज्युकेशन आहे. ऑब्व्हियसली राईट टू एज्युकेशन जो आहे हा फंडामेंटल राईट मानला जातो त्यांचा, पण तो राईट टू एज्युकेशन त्यांचा हनन व्हायला लागलाय, ते शाळाबाह्य झालेले आहेत. त्यापैकी सात हजार आठशे सहा मुले कधी शाळेतच गेले नाही आहेत आणि सतरा हजार तीनशे सत्त्याण्णव मुले अनियमित उपस्थितीमुळे शाळाबाह्य झाल्याचे नमूद झालेले आहे. कोरोनामुळे शिक्षण प्रक्रिया विस्कळीत झाल्याने अनेक मुले शाळाबाह्य झाल्याची भीती व्यक्त होत आहे. त्यामुळे शालेय शिक्षण विभागाने शाळाबाह्य अनियमित आणि स्थलांतरीमुळे शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी विशेष शोध मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामध्ये एक ते दहा मार्च दोन हजार एकवीस या कालावधीत ही मोहीम राबवण्यात आली. औरंगाबाद, अमरावती, बुलढाणा जिल्ह्यात तर पिंपरी चिंचवड, नागपूर महापालिका क्षेत्रात देखील ही मोहीम राबवण्यात येणार आहे. कोरोनाच्या आता बघा शालाबाह्य कोण, शाळेत कधीही दाखल न झालेल्या, शाळेत प्रवेश घेऊन प्राथमिक शिक्षण पूर्ण न केलेले सोळा सहा ते चौदा वयोगटातील एक महिन्यापेक्षा अधिक काळ सातत्याने अनुपस्थित राहिलेले विद्यार्थी आपण शाळाबाह्य म्हणू शकतो. ओके, ही खरंच खूप दुःखद बाब आहे, कारण की एवढी पिढी जर अशिक्षित राहिली तर म्हणजे खरंच मोठा मुद्दा आहे. एवढी पिढी जर आपली अशिक्षित झाली तर पुढचे आपले जे फ्युचर डेव्हलपमेंट आहे खरंच आपलं त्याचं हनन होऊ शकतं. तर उजनी जे जलाशय आहे त्याच्यावर रोहित पक्षाचं आगमन झालेलं आहे. हे स्थलांतर पक्षाचं बघा की कोरोनाच्या संसर्गाच्या पार्श्वभूमीवर मानवी स्थलांतरासाठी देशोदेशीच्या सीमा जरी बंद असल्या तरी विश्वात मुक्त संचार करणारे हजारो मैलाचा प्रवास करून रोहित पक्षाने उजनी जलाशयावर हक्काच्या पाहुणचाराचे आगमन केली. रोहित पक्षाबरोबर अनेक स्थलांतरित पक्षांनी उजनीचा पाहुणचार घेत सारीपिटाचा खेळ मांडला असून शिस्तबद्ध खेळाने मानवी मनाला उभारून लावलेले आहे. ओके, नेक्स्ट जी आपली न्यूज आहे ती आहे ज्येष्ठ चित्रपट संकलक वामन भोसले यांचं निधन झालेलं आहे. प्रसिद्ध राष्ट्रीय पुरस्कार विजेते चित्रपट संकलक वामन भोसले यांचं सोमवारी गोरेगाव येथील निवासस्थानी निधन झाले. ते एकोणनव्वद वर्षाचे होते. त्यांच्या पार्थिवावर गोरेगाव येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, तीन मुले असा परिवार आहे. हिंद चित्रपटसृष्टीतील संकलन क्षेत्रातील गुरु अशीच त्याची ओळख आहे. या संकलन कलेमध्ये निशांत ते होते, पण आपल्या कामापुरतेच मर्यादित न राहता आपल्या ज्ञानाचा फायदा तरुण चित्रपटकर्मींना करून देत संकलनाची नवी पिढी घडवण्याचे श्रेयही त्या त्यांना जाते. मेरा गाव मेरा दोस्त, दोस्ताना, इंकार, कर्ज, गुलाम, दो रास्ते, अग्निपथ, आंधी परिचय, हिरो, रामलखन सारख्या यशस्वी चित्रपटासह दोनशे तीसहून अधिक चित्रपटाचं संकलनची जबाबदारी भोसले यांनी सांभाळलेली आहे. संकलन म्हणून हिंदीतील प्रसिद्ध चित्रपटाबरोबर त्यांनी काम केले आणि एकोणीसशे बावन्न मध्ये बॉम्बे टॉकीज या चित्रपट निर्मिती संस्थेत डी एन पे यांच्याकडे सहाय्यक म्हणून काम करायला सुरुवात केली आणि एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये इन्कार या चित्रपटाचे संकलन भोसले यांनी केले. म्हणजे आपल्याला बघतो की वामन भोसले यांचं कॉन्ट्रीब्युशन चित्रपट सृष्टीमध्ये खरंच खूप महत्वाचं आहे. कमी प्रतिसादामुळे राज्यातील अनेक एक्सप्रेस रद्द झालेल्या आहेत, कारण की प्रवास लोक करतच नाहीयेत महामारीमुळे, त्यामुळे बऱ्याच एक्सप्रेस रद्द होऊ लागलेल्या आहेत. आता हे जे आहे की कोरोनावरच आर्टिकल आलेलं आहे की कोरोनाला कसं हद्दपार करता येईल, रेमडेसिवीर रुग्णालयातच राहतील, सामान्य माणूस केंद्रबिंदू आहे, सामान्य माणसाने कशी साथ द्यायला पाहिजे सरकारला आणि प्रशासनीय व्यवस्थेला, याच्यावर हे आर्टिकल आहे. आता आपण काल नायजेरियाबद्दल बघितलं होतं, नायजेरियाबद्दल की नायजेरियामध्ये लष्करी राजवटीची स्थापना झाली होती. त्या काळात ब्रिटिशला ब्रिटिश सरकार गेल्यानंतरही तेथे अनेक वंशवाद, जातीवाद झाले. नंतर ह्याच्यामध्ये पुढची पुढचं आर्टिकल आहे की नवदेशाचा उदयासमध्ये पुढचं त्यांनी कॉन्ट्रीब्युशन दिले की एकोणीसशे साठ मध्ये अस्तित्वात आलेल्या प्रजासत्ताक नायजेरियामध्ये एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे नव्याण्णव या तेहतीस वर्षाच्या काळात लष्करी राजवट सत्तेवर होती. हे आपण काल बघितलं की ब्रिटिश राजवट गेल्यानंतर देखील वंशवाद, जातीवाद याच्यामुळे अनेक राजकीय संघटना तेथे टिकाव धरू शकला नाही आणि अंतिम पैकी तीन वर्ष झालेले गृहयुद्ध आणि चार वर्ष हुकुमशाहीच्या हडेहप्पीची सरकार वगळता नायजेरियातील प्रशासन लष्कर हाती होते. एकोणीसशे नव्याण्णव साली नायजेरियाच्या राज्यघटनेत काही बदल केले. नव्या घटनेप्रमाणे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये बहुपक्षीय निवडणूक होऊन ओबासांजो हे राष्ट्राध्यक्ष पदी निर्वाचित झाले. दोन हजार पंधरा आणि दोन हजार एकोणीस साली झालेल्या सार्वत्रिक निवडणुकामध्ये Congress for Progressive Change या पक्षाचे मोहम्मद बुहारी हे मोठ्या बहुमताने राष्ट्र अध्यक्षपदी निवडणूक त्यांची झाली. नायजेरियात सध्या अमेरिकन संयुक्त संस्थानाच्या धर्तीवर प्रजासत्ताक म्हणजेच फेडरल रिपब्लिक पद्धतीने कार्यकारी अधिकारी राष्ट्र अध्यक्षाकडे असलेली राज्य पद्धती कार्यरत आहे. म्हणजे अमेरिकामध्ये जी राज्य पद्धती आहे जिथे राष्ट्राध्यक्ष असतो आणि चार वर्षाला इलेक्शन होतात, त्याच पद्धतीची कार्यपद्धती नायजेरियाने स्वीकारली आहे. बहुपक्षीय निवडणुका खुल्या वातावरणात होतात. नायजेरिया स्वतंत्र झाला त्यावेळी लागोस हे औद्योगिक शहर ह्या देशाची राजधानी होते. म्हणजे आपल्याला ऑब्व्हियसली माहिती आहे, काल आपण बघितले नायजेरिया कुठे आहे, सॉरी आफ्रिका खंडामध्ये, आणि लागोस जे आहे त्याची पहिल्यांदा ही राजधानी होते, परंतु पुढे ते ढकलून सध्या अबुजा अबुजा ही त्याची राजधानी आहे. अठरा कोटी लोकसंख्या असलेला नायजेरिया आफ्रिका खंडातली सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश कोणता असेल आफ्रिका खंडातला तर तो नायजेरिया म्हणून ओळखला जातो. मूळचे तिथे दोनशे पन्नास वांशिक गट जमातीचे लोक इथे राहत असल्याने त्यांच्या वेगवेगळ्या दोनशे पन्नास स्थानिक बोली भाषा असल्या तरी त्यापैकी वर्चस्व असणाऱ्या हौसा, योवा, इग्बो या तीन वंशगटाच्या भाषा अधिक प्रचलित आहेत. म्हणजे तिथे वंशवाद खूप जास्त खूप जास्त बोली भाषा आहेत, दोनशे पन्नास स्थानिक बोली भाषा आहेत आणि त्यापैकी हौसा, योरुवा, इग्बो, इंग्रजी ही तिथली राजभाषा आहे. नायजेरिया हा देश इस्लाम आणि ख्रिस्ती धर्माचे पालन करणाऱ्या लोकांमध्ये विभागला आहे. उत्तरेत मुस्लिम बहुतांश बहुसंख्याक तर दक्षिणेत ख्रिश्चन. जगभरातील मुस्लिम बहुल देशामध्ये नायजेरियाचा पाचवा तर ख्रिस्ती धर्म लोकसंख्येबाबत सहावा क्रमांक लागतो. सध्या नायजेरिया संयुक्त राष्ट्रसंघ, राष्ट्रकुल परिषद, आफ्रिकन संघ, ओपेक वगैरे आंतरराष्ट्रीय संघटनेचा देखील सदस्य आहे. खनिज तेलाच्या उत्पादनात जगात बाराव्या क्रमांकावर नायजेरियाचा क्रमांक लागतो. तर बाराव्या क्रमांकावर असलेल्या नायजेरियाची अर्थव्यवस्था तेल उद्योग, कृषी उत्पादनावर अवलंबून आहे. कोको, रबर, पामतेल, भुईमुग निर्यात होणारी शेती उत्पादने नायजेरियाची अर्थव्यवस्था दोन हजार चौदा साली दक्षिण आफ्रिकेला मागे टाकून आफ्रिकन देशाने पहिल्या स्थानावर पोहोचलेली आहे. म्हणजे बघा की नायजेरियाची जी अर्थव्यवस्था आहे दक्षिण आफ्रिकेला देखील त्यांनी मागे टाकलेलं आहे कृषी उत्पन्नाच्या मागे. ओके, म्हणजे अर्थव्यवस्था इतकी स्ट्रॉंग झालेली आहे दक्षिण आफ्रिकापेक्षा. नेक्स्ट जे आपलं आर्टिकल महत्वाचं आहे ते आहे आता ऑस्कर जो भेटलेला आहे. ऑस्कर ऑस्करची एक प्रकारे स्टोरी सांगितलेली आहे, हे पण एवढं एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्वाचं नाही. आज एक चिदंबरम यांनी आर्टिकल दिलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी सरकारची जी पॉलिसी आहे त्याच्यावर कसं क्रिटिसाइज केलेलं आहे ते बघा. सात वंच वर्षानंतर वंचितता आणि रोग मृत्यू कसे वाढलेले आहेत. दोन हजार पंधरा सोळावर कुपोषणावर मात करण्यात जी प्रगती दिसली ती दोन हजार एकोणीस वीस पर्यंत ओसरली कशी? लस तुटवडा नाहीच असे केस आरोग्य केंद्रीय आरोग्य मंत्री सांगत असताना चटके लोकांना का बसले आणि आपल्याला मतदारसंघाकडे तरी तीनशे तीस सत्ताधारी खासदारी लक्ष दिले का? प्रशासन, अंदाज, आकलन, नियोजन, कृती आराखडा याचं समन्वय याची अंमलबजावणी कुठे दिसते का, असा प्रश्न चिदंबरम यांनी मांडला. दोन वर्षापूर्वी म्हणजे त्यांनी सांगितलं की तीनशे तीन जागा मिळवल्या. ठीक आहे, त्यांचे महत्वाचे जे मुद्दे आहेत ते बघा की कुपोषणात वाढ झालेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की कुपोषणात वाढ आहे. भारत तृण धान्य, डाळी, भरड धान्य, दूध, भाज्या, फळे, मांस मोठा उत्पादक देश असला तरी प्रत्येकाला पुरेसे अन्न मिळणे अपेक्षित आहे. कुठल्या सरकारने प्राथमिक उद्दिष्ट पूर्ण करणे त्यांचे कर्तव्य ठरते. जर आपण दिवसेंदिवस प्रगती करीत असू तर दरवार्षिक गणित परिस्थिती चांगली होत जाणे अपेक्षित आहे.
मुलांना पुरेसे अन्न मिळाले नाही तर ते रक्तक्षय, एनिमिया, उंची वाढ खुटणे या समस्यांना बळी पडतात. ऑब्व्हियसली. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षणाच्या दोन हजार पंधरा सोळा मधील चौथा अहवाल जो होता तो त्यांनी मांडला, तो सर्वांसाठी उपलब्ध आहे. या अहवालामध्ये त्या आधीच्या वर्षातील अन्य उपलब्ध उपलब्धी अभावी होणाऱ्या परिणामाची माहिती पूर्णपणे देण्यात आली. त्याच्यामध्ये अठ्ठावन्न पॉईंट सहा टक्के हे मुलं ॲनिमिक होते आता आणि अडोतीस पॉईंट चार टक्के मुलांची वाढ खुंटलेली होती, तर एकवीस टक्के मुलं ही कृश उंची नीट वाढलेली नाही आणि एकूणच शरीरातली वाढ खुंटलेली आहे असे होते. अहवालात दहा वर्ष आधीच्या एन एफ एच एस थ्रीच्या तुलनेत ही स्थिती निश्चितप्रमाणे सुधारलेली दिसती आणि N F H S five ची सुरुवात दोन हजार एकोणीस वीस मध्ये झालेली होती, पण कोरोनामुळे ही पाहणी पूर्ण होऊ शकली नाही असे सांगितले असले तरी बावीस राज्यांनी ही माहिती एन एच एफ एस फाईव्ह साठी जाहीर केली असता बावीस पैकी अठरा राज्यात रक्ष रक्तक्षय वाढला असून उंची कमी होण्याचे प्रमाण बारा राज्यात वाढले आहे, तर कृशपणा एकूणच बारा राज्यात वाढले आहे. म्हणजे त्यांना सांगायचं पोषणाचं प्रमाण वाढलं आहे, गरिबी वाढलंय, दरडो दरडोई उत्पादन जे आहे ते सुद्धा कमी झालेलं आहे. अकार्यक्षमाने घात केलेला आहे. कोविडचा पहिला रुग्ण तीस जानेवारी दोन हजार वीस रोजी सापडलेला. खूप आधीपासून आर्थिक घसरण तर चालूच होती, पण आपल्या देशामध्ये मती मंदीचं वातावरण चालू असताना ते मानवनिर्मित आहे याचा दोष साकारला सरकारला जातो. कोरोना साथीला इतके उग्र रूप येण्याचे कारण माणूस दोन्ही प्रकरणात स्त्री पुरुष सत्तेत आहेच, ते या परिस्थितीला जबाबदार आहेत असं म्हणणं आहे. महिलांची बेरोजगारी दिवसेंदिवस वाढत आहे, कामगारांना जास्त फटके भेटलेले आहेत, वेतनवर फटके भेटले आहेत, लघु मध्यम उद्योग बंद पडतील, वाढ तर कमीच आहे त्यांची, दारिद्र्य आणि कर्जाच्या सापळ्यात अडकतील, देवाने क्षमा करावी पण टाळेबंदी अटळ दिसते. पंतप्रधान म्हणाले की आपण कोरोना विरुद्ध युद्ध दोन हजार वीस मध्ये जिंकले होते. यावेळी पंतप्रधानांनी देशाला टाळेबंदीपासून दूर करण्याचे आव्हान दिले. म्हणजे त्यांनी पहिल्यांदाच घोषित केलं की आपण कोरोना विरुद्ध जिंकलेलो आहोत, परंतु लोकांना झालेला आत्ताचा संसर्ग, ऑक्सिजन सिलेंडरचे शॉर्टेज, आयसीयू बेड, विषाणू विरोधी औषधे आता मिळणार सुद्धा नाहीत, थापेबाजी आणि बडबड आणि जलदपणा आपल्याला ह्याच्यामधून म्हणजे त्यांनी क्रिटिसाइज केलेला आहे. ओके, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाने भांडवली गुंतवणूक करून तीन हजार कोटीची मागणी केली होती, मात्र त्याचा उद्देश कोविशिल्ड लसीचे उत्पादन वाढवण्याचा होता. याच्यावर मौन बाळगलेले आहे अर्थमंत्र्यांनी. त्याच्यामध्ये त्यांनी लसीचं कशामुळे शॉर्टेज झालं आणि आता अठरा ते चौवेचाळीस गटाला कशामुळे तर किमती वाढवत आहेत ह्याच्यावर त्यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत. आपण बघितलं की अमेरिकेकडून भारताला कच्चा कच्चा माल पुरवणार आहेत लसीसाठी. ओके, आता बघा की दोन अंकी वृद्धी दर जो आहे तो अशक्य आहे असं कोरोनाच्या परिस्थितीमुळे माजी अर्थसचिवाकडून भीती दर, म्हणजे बऱ्याच ज्या संस्था होत्या, मोडी झालं, फिच झालं, त्यांनी सांगितलं होतं की आपला जो भारताचा दोन अंकी वृद्धी दर होण्याची शक्यता आहे, परंतु कोरोनाची दुसरी लाट आणि परिणामी स्थानिक स्तरावरील टाळेबंदी, संचारबंदी सारख्या कडक निर्बंधामुळे आर्थिक वर्षात अर्थव्यवस्थेला दहा टक्के अथवा त्यापेक्षा अधिक दर गाठता येणे अवघड दिसते असे त्यांचे मत आहे. चालू महिन्याच्या प्रारंभी आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे I am F भारताच्या अर्थव्यवस्थेच्या दमदार फेरउभारीचे भाकीत करत होती, पण फेब्रुवारीच्या आर्थिक पाहणी अहवाल अहवालाने अकरा टक्क्याचा वाढीचा दर रिझर्व्ह बँकेनेही दिलेला होता. मात्र गर्ग यांनी लिहिलेल्या ब्लॉगमध्ये कोरोनाची दुसरी लाट आणि अर्थचक्राला पडलेले निर्बंध यांच्या वेळेमुळे कपात क्रमप्राप्त क्रमप्राप्त असल्याचे म्हटलेले आहे. म्हणजे आता दोन टक्के वाढ होऊ शकत नाही. ओके, आता भारताची जी स्थिती आहे ती भयकारी आणि हृदयद्रावक आहे असं गुगल आणि मायक्रोसॉफ्टच्या भारतीय वंशाच्या प्रमुखाकडून मदतीची घोषणा झालेली आहे. कोरोनाच्या कहरामधील भारतातील संकट स्थिती आणि रुग्णशय्या, प्राणवायू, औषधाच्या तुटवड्यासह आरोग्य यंत्रणेवर पडत असलेला प्रचंड ताण याच्यामुळे गुगल आणि मायक्रोसॉफ्ट यांच्या दोन जागतिक बड्या तंत्रज्ञान कंपन्या भारतीय मूळ असलेल्या प्रामुख्याने मदतीचा मदतीचा हात त्यांनी पुढे केलेला आहे. सुंदर पिचई आणि सत्या नडेला या दोघांनी. सुंदर पिचई हे गुगलचे गुगलचे संस्थापक आहेत, मायक्रोसॉफ्टचे सत्या नडेला यांनी मदत मदतीची घोषणा केलेली आहे. आता जे आहे की बँकेचे जे कर्मचारी आहेत सहकारी बँकेचे, त्यांना राज्य बँक ही लसीकरण देण्या देण्यासाठी राजी झालेले आहे. त्यांना लवकरच लवकर जे पण काम करतात सरकारी बँकमध्ये कर्मचाऱ्यांना त्यांना लस भेटणार आहे. ई डी एफ कडून जैतापूरचा सहा अणुभट्ट्या उभारण्याचा प्रस्ताव झालेला आहे. आता बघा की महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जैतापूर अणु विद्युत निर्मिती प्रकल्पात ई पी आर धाटणीच्या सहा अणुभट्ट्या अभियांत्रिकी तज्ज्ञता आणि उपकरणे पुरवण्याची तंत्र वाणिज्य करार फ्रेंच कंपनी ई डी एफ कडून सादर करण्यात आला आहे. हा बंधनकारक करार म्हणजे जगातील सर्वात मोठा आण्विक वीज निर्मिती प्रकल्प भारतात साकारला जाण्याची अंतिम आणि महत्त्वाचा टप्पा मानला जातो. हा करार पुढे नेण्याच्या दृष्टीने ई डी एफ आता Nuclear Power Corporation of India Limited अर्थात एन पी I L सोबत मिळून काम करणार आहे. येथील अणुभट्ट्याच्या संपूर्ण तांत्रिक आराखडा आणि त्यातील आवश्यक असणारी सर्व उपकरणे सुट्टे असून पुरवठ्यासाठी संबंधित सर्वसमावेशक व्यावसायिक नियम आणि अटी या कराराचा भाग आहे. आता जैतापूरमध्ये आण्विक वीज निर्मिती प्रकल्प चालू होणार आहे, ते पण फ्रेंचच्या जी कंपनी आहे ई डी एफ त्याच्या सहाय्याने त्याचा करारावर आता चालू आहे डिस्कशन. जैतापूर प्रकल्पातील सर्व सहा एककाची उभारणी आणि कार्यान्वयनासाठी भारतातील सर्व आवश्यक परवान्या, मंजुऱ्या, भारतीय सुरक्षा नियमाकडून ई पी आर तंत्रज्ञानाचे प्रमाण मिळवण्याचाही समावेश यामध्ये आपल्याला दिसतो. ही खरंच चांगली बाब आहे की आपलं जेवढं विद्युत निर्मिती वाढेल तेवढं म्हणजे प्रत्येक विलेजला देखील डिस्ट्रीब्युशन ऑफ इलेक्ट्रिसिटी वाढेल. ओके, आणि उद्योगधंद्यांसाठी पण ही गोष्ट चांगली आहे. आता बघा की कोरोनाचं जे वाढतं संकट आहे त्याच्यावर I P L वर देखील भयसावट कुठेतरी उमटू लागलेलं आहे असं दिसतं की बऱ्याच जणांच्या कुटुंबियांना कोरोना झाला असल्यामुळे न खेळण्याचा निर्णय देखील प्लेयर्स घेत आहेत. ओके, दीपिका आणि अतानुला सुवर्ण पदक भेटलेलं आहे. भारताचे अव्वल तिरंदाज दीपिका कुमारी आणि अतानु दास यांना सर्वोत्तम कामगिरीचे प्रदर्शन करत विश्वचषक तिरंजा तिरंदाजी स्पर्धेत म्हणजे आर्चरीमध्ये वैयक्तिक सुवर्ण पदकाची कमाई त्यांनी केलेली आहे. ही खूपच अभिमानास्पद बाब आहे भारताला. आता ह्याच्यामध्ये भारताच्या सहा महिला जे हॉकीपटू आहेत त्यांना कोरोनाची बाधा झालेली आहे. ओके, चला तर फ्रेंड, भेटूया उद्या नवीन लोकसत्ता पेपरच्या अनालिसिससह. तोपर्यंत tata, bye, good bye, have a good day. Thank you so much for listening the lecture.